Audio Jungle.
Pune शिवसेनेच्या वतीनं गुन्हेगारांवर जरब बसवणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांचं अभिनंदन व चिमुरडीवर बलात्कार करणाऱ्या अक्षय शिंदेची बाजू घेणाऱ्या विरोधकांचा जाहीर निषेध करण्यात आला. गुन्हेगारांवर जरब बसवणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांचे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीनं अभिनंदनही करण्यात आलंय. यावेळी शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे, शहर प्रवक्ते अभिजित बोराटे, सहसंपर्क प्रमुख महिला आघाडी सुदर्शना त्रिगुणाईत, शहर संघटक श्रीकांत पुजारी, प्रमोद प्रभुने, लक्ष्मण आरडे, श्रीकांत पुजारी, धनंजय जाधव, पंकज कोदरे, सुनील जाधव, विकी माने, स्मिता साबळे, आकाश रेणुसे, नितीन लगस, निलेश जगताप, निलेश धुमाळ, समीर नाईक, सुवर्णा शिंदे, मोहित काकडे, राजू परदेशी आदी उपस्थित होते. चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवरच गोळीबार केला. तीन पोलीस त्यात जखमी झाले असून पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला, त्यात आरोपीचा मृत्यू झाला आहे. परंतु विरोधक कुठलीही माहिती न घेता या घटनेवर प्रतिक्रिया देत सुटले आहेत. एन्काउंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणे हे दुर्दैव आहे. साडेचार वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचे विरोधकांनी राजकारण केले. आता तो नराधम पोलिसांच्या चकमकीत मारला गेला तर त्यावरूनही राजकारण करीत आहेत, असं शिवसेनेचे शहरप्रमुख नाना भानगिरे यांनी सांगितले.
काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये एका शाळेमध्ये एका मुलीवर अक्षय शिंदेने जो अत्याचार केला होता, त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. परंतु काल त्याला मुंब्रा या ठिकाणी नेत असताना त्यांनी पोलिसाचे रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर ते तीन राऊंड फायरिंग केले. त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्व पोलीस बांधवांचं पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या युवा सेनेच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला, आमच्या मुली या ठिकाणी सुरक्षित आहे. आणि अशा ज्या घटना घडत असताना अशा आरोपींच्या महाविकास आघाडीतील काही नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देतात, त्याचं राजकारण करतात, म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलाय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार केलाय. म्हणून आजचं आंदोलन हे पुणे शिवसेना शहर पक्षाच्या वतीने पोलिसांचं मनोबल या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला या सुरक्षित आहे असं आम्हाला सर्वांना वाटतंय. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. एखाद्या पोलीस बांधवांवर जर तीन राऊंड जर फायरिंग करीत असेल तर पोलीस का त्या ठिकाणी डोळे झाकून बसणार का? अशा वेळी त्याच्यावर जे राऊंड करा त्याला तिचं प्रतिउत्तर आमच्या पोलीस बांधवांनी दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर केलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर आपल्या महिलेवर जर पुढे अत्याचार होत असेल, अशा जर आरोपींना जर तुम्ही पाठीशी काय अंधारात घालत असाल ते चुकीचं आहे. आम्ही त्या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी जी घटना घडली ती अतिशय चांगली घडले. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला खूप अभिमान आहे, आमच्या महिलांना बी खूप अभिमान आहे की अशा घटना भविष्यात घडू नये. अशा आरोपींना या विरोधकांनी पाठ पाठीमागे घालू नये, त्यांचा त्यांना त्या ठिकाणी राजकारण करू नये. त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो.